नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन या उपक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, मागच्या भागामध्ये आपण समर्थांचा जन्म कधी झाला आणि त्यांचं शिक्षण कसं झालं याबद्दलची माहिती बघितली होती. आता या भागामध्ये आपल्याला समर्थांच्या बालपणातील काही जे विशेष प्रसंग आहेत ते विशेष प्रसंग समजावून घ्यायचे आहेत, त्याची माहिती बघायची आहे. सर्व काळ नारायण सवंगड्यांबरोबर रानावनात फिरत असे हे राणूबाईंना आवडत नसे. त्या एकदा रागावून म्हणाल्या, नारोबा, पुरुषांना काहीतरी संसाराची काळजी पाहिजे. तेव्हा नारायण घरातील एका अंधारमय खोलीत जाऊन चिंतन करीत बसला. नित्याप्रमाणे नारायण घरी आला नाही म्हणून आईवडिलांनी व मित्रांनी गावात आणि रानावनात फिरून पाहिले. पत्ता लागेना. राणूबाईंना काळजी लागली. मुलगा फार खोडकर आहे, कोठे गेला असावा याविषयी त्या विचारात पडल्या. काही कामाकरता त्या माजघरातील खोलीत गेल्या तेव्हा नारायणाचा पाय लागून त्या दचकल्या. नारायण आहे असे समजल्यावर, नारोबा, येथे अंधारात काय करतोस असे त्या म्हणाल्या. त्यावर, आई, चिंता करीतो विश्वाची असे नारोबाने उत्तर दिले. मुलाचे वय पाहिले तर अगदी लहान आणि बोलणे पाहिले तर मोठ्या माणसालाही सुचणार नाही असे. सूर्याजी पंत राणूबाईंना त्यावेळी म्हणाले, त्याला तू इतप्पर काही बोलू नकोस, थोर झाल्यावर तो शहाणा होईल. पुढे एकदा घरी प्रयोजन होते. तेव्हा राणूबाई सहज म्हणाल्या, नारोबा, उद्या घरी प्रयोजन आहे, ताक भरपूर नाही, पण तुला सांगून काय उपयोग. नारायणाने आईचे बोलणे ऐकून घरी कोणास न कळविता कुंभाराच्या घरातून 11 गाडगी आणवली आणि 11 घरात देऊन पहाटे ताक पाहिजे असे सांगितले व अरुणोदयाच्या आत परसदाराने 11 गाडगी ताकाने भरलेली आणून स्वयंपाकघरात ठेवली. सकाळी राणूबाई पाहतात तो स्वयंपाकघरात चोहीकडे त्यांना ताकच ताक दिसले. नारायण एकदा फिरत फिरत घराजवळील शेतात गेला. शेतकऱ्याने धान्याने भरलेली पोती एका रांगेत उभी करून ठेवली होती.
नारायणाने कुतूहलापोटी विचारले, शेतकरी दादा, हे एक पोते तुम्ही केवढ्याला विकणार? शेतकऱ्याला नारायणाचा हा प्रश्न जरा आगाऊपणाचा वाटला. तो नारायणाला खवचटपणे म्हणाला, तुला उचलून नेता येत असेल तर फुकट दिले म्हणून समज. शेतकऱ्याचे बोलणे ऐकताच लहानग्या नारायणाने पोते पाठीवर उचलले आणि तो घराकडे पळतच सुटला. नारायणाचे अचाट कृत्य पाहून शेतकरी थक्क झाला. शेतकरी मागोमाग धावत आला व राणूबाईंना म्हणाला, तुमचा मुलगा राक्षस आहे. राणूबाईने शेतकऱ्याला पोते परत घेऊन जायला सांगितले. शेतकऱ्याने पोते उचलले, पण आश्चर्य असे की त्या ठिकाणी नवीन पोते निर्माण झाले. शेतकऱ्याने पहिले पोते बाजूला टाकून ते नवीन पोते उचलले, तेव्हा तिथे तिसरे पोते निघाले. असे खूप वेळा झाले. मंडळी, बखरीतील हा जो प्रसंग वर्णन केलेला आहे यातला चमत्काराचा भाग सोडा, पण धान्याने भरलेले पोते उचलण्या इतके शरीर सामर्थ्य नारायणाने बालवयातच कमावले होते एवढं मात्र निश्चित. एका रामनवमी उत्सवात अपेक्षेपेक्षा गर्दी वाढली. त्यात तूप वाढणारी मंडळी नवीन असल्यामुळे पहिल्या 3-4 पंक्तींना भरमसाठ तूप वाढले गेले. आता फक्त घागरभरच तूप आहे आणि अद्याप बऱ्याच पंक्ती उठायच्या आहेत. तेव्हा तुपाची काहीतरी व्यवस्था करायला हवी अशी चर्चा वाढणारी मंडळी करू लागली. नारायण म्हणाला, तुपाचे मी बघतो, तुम्ही बाकीचे पदार्थ वाढत राहा. यापूर्वीचे नारायणाचे 1-2 अनुभव सर्वांना ठाऊक असल्याने तूप वाढण्याची जबाबदारी नारायणाकडे सोपवण्यात आली. नारायण त्या घागरीतील तूप प्रत्येकाला भरपूर वाढत होता, पण तूप काही सरत नव्हते. घागर पुन्हा आहे तशीच. श्रोते हो, हे जे आपण जे 2-3 प्रसंग बघितले, या प्रसंगामधला चमत्काराचा भाग सोडला तर नारायणाने लहान वयामध्येच भरपूर शरीर सामर्थ्य कमावलेलं होतं आणि चातुर्यसुद्धा त्याच्या अंगी होतं हे आपल्याला समजावून घेता येईल. आणि म्हणून इथे एक मुद्दा नमूद करावासा वाटतो की समर्थांच्या चरित्रातील या व अशा चमत्कार कथा ऐकून काही बुद्धिवाद्यांच्या कपाळाला आठ्या पडतील. पण श्रोते हो, वस्तुस्थिती अशी आहे की असे सिद्ध पुरुष अपवादभूत असतात. सामान्य माणसांच्या कसोट्या सिद्ध पुरुषांना लागू पडत नाहीत.
त्यांनी केलेले चमत्कार हे अपवाद असतात. ते सामर्थ्य केवळ त्यांचेच असते. सामान्याने सिद्ध पुरुषांच्या शिकवण, भक्तियोग, ज्ञानयोग व कर्मयोगाचे अनुकरण करावे हेच योग्य आहे. म्हणजे हे जे खूप थोर पुरुष आहेत किंवा ज्याला आपण सिद्ध पुरुष म्हणतो, त्यांच्या जीवनामध्ये काही काही चमत्कारांचे जरी भाग आले असतील ना श्रोते हो, तरीसुद्धा त्या चमत्कारांच्या भागापेक्षा त्या महापुरुषाने, त्या सिद्ध पुरुषाने आपलं जीवनकार्य कसं व्यतीत केलेलं आहे, कसं उभारलं आहे, त्याच्यामधनं आपल्याला बोध घ्यायचा आहे आणि तो बोध घेऊन आपण तसं अनुकरण करायचं आहे. हाच भाग या ठिकाणी लक्षात ठेवण्यासारखा आणि शिकण्यासारखा आहे. मंडळी, आजच्या या चौथ्या भागामध्ये आपण समर्थांच्या जीवनातले 2-3 बालपणातले प्रसंग पाहिले. आता पुढच्या पाचव्या भागामध्ये आपल्याला त्यांनी आईला कोणतं वचन दिलं त्याबद्दलची माहिती मिळवायची आहे. आजचा आपला हा भाग इथेच संपलेला आहे. श्रोते हो, तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe नावाचं जे चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक भागाचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळत जाईल. धन्यवाद मंडळी.